नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेळीपालक बांधवांना आणि भगिनींना माझ्या चॅनलतर्फे सर्वांचं खूप खूप स्वागत अभिनंदन मी करत आहे. तर मित्रांनो बघा, माझा हा अर्धबंदिस्त शेळीपालन गोट फार्म आणि माझा हा गोट फार्म आहे शिरूर तालुका, पुणे जिल्हा. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये मला जे अनुभव आलेले आहे ते अनुभव प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व मित्रमंडळींना शेअर करण्याचा प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुमचाही सर्वांचा खूप भरभरून असा प्रतिसाद मिळतो, त्याबद्दल मी सर्वांचा खरंच मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, शेळीपालन हा असा व्यवसाय आहे, केला तर चांगला आहे आणि उगाचच करायचा म्हणून जर केला तर मित्रांनो वाईट पण आहे. तर या व्यवसायाच्या दोन बाजू आहेत, एक चांगली पण आहे, एक वाईट पण आहे. तर मित्रांनो बघा, मी शेळीपालन सुरू करत असताना खूप अडचणी आलेल्या आहेत. खूप अडचणींना सामना करून मी शेळीपालन चालू केलेलं आहे. आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा शेळीपालन चालू केलेलं आहे. पण मित्रांनो, त्याच्यामधून माझा चांगला फायदा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी सक्सेसफुल झालेला आहे. कारण मित्रांनो, जवळपास माझ्या ह्या शेळीपालनाच्या व्यवसायाला 6-7 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 7 वर्षामध्ये जो शेळीपालनामध्ये मला अनुभव आलेला आहे तोच अनुभव मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. काही मंडळींना ते पटतं, काही मंडळींना पटत नाही. काहींना वाटतं काहीतरी उगाच भूल थापा मारतात, काहीतरी खोट्या बाता सांगतात, पण तसा विषय नाही आहे मित्रांनो. समजा खोटं सांगितलं, खरं सांगितलं तर याच्यापासून ऐकणाऱ्याला काय फायदा आहे आणि सांगणाऱ्याचा काय फायदा आहे? काहीच नाही. तर मित्रांनो, जे खरं आहे तेच मी नेहमी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. काही मंडळींना ते पटत नाही, ठीक आहे, असो. काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
तर मित्रांनो बघा, आपण आता सुरुवातीला फक्त 5च शेळ्या घेतलेल्या होत्या आणि 5 शेळ्यांच्या माध्यमातून आपण सुरुवात केली आणि 5 शेळ्यांच्या नंतर मी या शेळ्या वाढवलेल्या आहेत. जसं मला याच्यामध्ये फायदा झाला तसा मी त्याच्यामध्ये मग थोडं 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 वाढ करत गेलो. प्रत्येक वेतामध्ये 4-2 पाठी अशा राखत गेलो आणि पाहता पाहता जवळपास माझ्याकडे 25 ते 30 शेळ्या आता झालेल्या आहेत सर्व. अशा पद्धतीनं मी शेळीपालन चालू केलं होतं मित्रांनो. आणि सुरुवातीला कुठलाही अनुभव नसताना पण मी अनुभव मला जरी शेळीपालनाचा नसला तर 4 मित्रमंडळींकडे जाऊन त्यांच्या शेळीपालनाचा अनुभव घेऊन त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन मी शेळीपालन ह्या व्यवसायामध्ये उतरलो. आपण सुद्धा जर नवीन व्यवसाय करणार असेल, जुने व्यावसायिक असतील, जुने आहे ठीक आहे, नवीन जर असेल तर अशा कुणाच्याही भूल थापांना बळी पडू नका. जी काय कंडिशन आहे, जी काय सत्य परिस्थिती आहे ती प्रत्येक गोट फार्मवरती जाऊन जाणून घ्या आणि मगच शेळीपालन करा, अन्यथा शेळीपालन धोक्यात पण येऊ शकतं. आणि असे बरेचसे उदाहरणं आहेत मित्रांनो. लोकांच्या सांगी वांगी, लोकांचे व्हिडिओ पाहून, लोकांचं ऐकून खूप मोठे गोट फार्म चालू केले. आज त्या गोट फार्मची परिस्थिती अशी झालेली आहे की काहींचे बंद पडलेत, काहींचे बंद पडतील. तर असं होऊ नये. कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये त्याचा अभ्यास थोडाफार असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामधून जर आपल्याला त्याच्या व्यवसायाचा अभ्यास मिळाला, माहिती मिळाली तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये मित्रांनो सक्सेसफुल, यशस्वी होण्याचा नक्कीच खूप चान्स असतात. तर मित्रांनो बघा, सुरुवातीला आपण 5 शेळ्यांपासून सुरुवात केली होती, हा विषय आहे. तर 5 शेळ्यांचं मला पहिल्या वेतामध्ये जवळपास 80च्या आसपास मला त्यांचं उत्पन्न मिळालं मित्रांनो. 5 शेळ्यांचं 2-2 पिल्ले झाले त्यांना आणि ते पिल्ले मित्रांनो मी एक 3.5 ते 4 महिन्याच्या आसपास सांभाळली आणि 8,000 अशा पद्धतीनं ते पिल्ले मी विकून टाकले. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं आपण जर शेळीपालनामध्ये लहान सहान बारीक सारीक गोष्टीवरती जर लक्षपूर्वक व्यवसायामध्ये स्वतः जर लक्ष देऊन जर काम केलं तर 100% हा शेळीपालन व्यवसाय सक्सेसफुल आहे आणि त्याच्यामध्ये मी सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो जवळपास 5 शेळ्यांचं एका वेताचं 80 हजाराच्या आसपास उत्पन्न मिळालं. त्याच्यामध्ये मग मला त्या शेळीपालनामध्ये आवड वाटली आणि आवड वाटल्याच्या नंतर मग मी शेळीपालन व्यवसाय वाढवण्याला सुरुवात केली मित्रांनो. त्याच्यामधल्याच मी निवडक एक 4-5 पाठी मित्रांनो राखल्या त्या वेताच्या. असं करता करता ह्या वेतामध्ये 4, त्या वेतामध्ये 4, त्या वेता पुढच्या वेतामध्ये 4, असं करता करता 25-30 शेळ्या माझ्या अगदी कमी भांडवलामध्ये होऊन गेल्या. त्यात जर 25-30 शेळ्या जर तुम्हाला आजच्या भांडवलामध्ये जर उभ्या करायच्या म्हटलं तर 25 ते 30 हजाराच्या खाली मित्रांनो चांगल्या क्वालिटीची शेळी मिळत नाही. एवढी शेळ्यांना, चांगल्या शेळ्यांना मार्केट आहे. तर अशा पद्धतीने हे शेळीपालन आहे. त्याच्यामध्ये अनुभव फार महत्त्वाचा आहे आणि अनुभवातून शेळीपालन हे नक्कीच मित्रांनो 100% सक्सेसफुल आहे. त्याच्यामध्ये मग शेळ्यांची काळजी कशी घ्यायची, गामण शेळ्यांची काळजी कशी घ्यायची, पिल्ल्यांची काळजी कशी घ्यायची. तर मित्रांनो बघा, मी कालच एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, शेळीचं पिल्लू झाल्यापासून तर एक 4 ते 5, 3.5 ते 4 महिन्यापर्यंत विक्रीला येईपर्यंत त्या पिल्लाची आणि शेळ्यांची कशा पद्धतीने काळजी घ्यायची सर्व माहिती त्या व्हिडिओद्वारे मी दिलेली आहे. अशा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर ठीक आहे मित्रांनो, सांगण्यासारखं भरपूर काय असं आहे आणि नक्कीच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आपण शेळीपालन करत असेल तर 2-4 शेळ्यांपासून सुरुवात नक्कीच करू शकता. आणि शेळी गामण राहिल्यापासून तर खाली होईपर्यंत आणि खाली होऊन परत पिल्लू विक्रीला येईपर्यंत कशा पद्धतीने शेळीची पिल्ल्यांची काळजी घ्यावी याच्या संदर्भातलेही भरपूर आपल्याकडं व्हिडिओ आहे चॅनलवरती, नक्की बघा. आणि मित्रांनो शेळीपालनामध्ये मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर शेळीपालनामध्ये मार्गदर्शन जर नसेल आणि तुम्ही जर स्वतःच्या याने जर शेळीपालन जर चालू करायला जर गेला तर मित्रांनो शेळीपालन करू शकता तुम्ही, पण त्यांच्यामध्ये काही त्रुटी असतात, काही अडचणी असतात, ते आपल्या लक्षात येत नाही नवीन शेळीपालकाच्या. तर त्या नक्की आपण इतर आपल्या बंधूंच्या शेळीपालनाच्या मार्फत आपण घेऊ शकता, त्यांच्याकडून माहिती मिळू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, एक अशी माझी शेळी आहे ती तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. बघा, ही समोर दिसते ही माझी शेळी. हिला एका वेताला म्हणजे एका वेळेस खाली झाल्यावरती 3 किंवा 4 पिल्ले होतात आणि आता ही सुद्धा सध्या खाली व्हायलाच आहे. तर मित्रांनो बघा, ही आता एवढ्या 2-4 दिवसात खाली होईल. कास वगैरे त्यांनी सोडलेली आहे.
तर अशा चांगल्या क्वालिटीचं जर शेळ्या मित्रांनो आपण जर पालन केलं आणि एक 10 शेळ्या जरी असल्या तर मित्रांनो 3-3 पिल्ले होतात, 4-4 पिल्ले होतात अशा शेळ्यांना. तर मी म्हणतो 3-3 4-4 होण्याच्या ऐवजी 2 जरी झाले आणि 2 जर चांगल्या क्वालिटीचे जरी झाले तरी 15-16 हजाराचे पिल्ले अगदी 3 3.5 ते 4 महिन्यामध्ये आरामशीर होतात. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवून पण दिलेलं आहे. काही मंडळींना ते पटत नाही, तो त्यांचा दोष नाही, कारण त्यांच्याकडे तशा पद्धतीचं संगोपन नसेल. तर मित्रांनो अशा पद्धतीचं शेळीपालन आहे. चांगल्या क्वालिटीच्या मी म्हणतो लई 50 शेळ्या पाळायच्या तर तिथं तुम्ही 4, 5, 10च पाळा, चांगल्या क्वालिटीच्या पाळा. तर मित्रांनो अशा माझ्या काही शेळ्या आहेत की त्यांना 3-3 4-4 पिल्ले होतात. तर ठीक आहे, असो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करायची आणि कमेंट करून सांगायचं मित्रांनो आपण व्हिडिओ कुठून पाहत आहे, आणि लाईक पण करायचे जरूर, एक लाईक आणि एक कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी खरंच मनापासून सर्वांचा आभारी आहे आणि ह्या इथेच व्हिडिओ मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.